ग्रामीण भागातही वाढते आहे 39° पर्यंत तापमान. मुले ओढा आणि नदी पाण्यात घेत आहेत पोहण्याचा आनंद. सकाळी शाळेत, दुपारी पाण्यात, योग प्रशिक्षणाचा अभाव. एप्रिलमध्येच उष्णतेचा तडाखा वाढतो आहे. सध्या 39 डिग्रीपर्यंत तापमान वाढत आहे. अशातच सकाळच्या शाळेचे सत्र संपलं की मुलांना गावाशेजारील ओढ्यात किंवा नदीपात्रात पोहण्याचा आनंद लुटण्याची ओढ लागत आहे. चंदगड तालुक्यातील ढोलगरवाडी गवळवाडी गावाच्या दरम्यान बंदरालगत असणाऱ्या ओढ्यात पोहण्याचा आनंद घेण्यासाठी दररोज 60 ते 70 मुलांचा गळका जमलेला असतो. मार्च महिन्यापासून दररोज या ठिकाणी गावातील बालचमूंसह युवकांचा सुद्धा यामध्ये मोठ्या प्रमाणात सहभाग असतो. जगातील एकमेव सर्पशाळा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मामासाहेब लाड विद्यालय ढोलगरवाडी येथील शिक्षक 5वी 6वी मध्ये शिकणाऱ्या मुलामुलींना सकाळच्या वेळेत शाळेपूर्वी जादा वेळ देऊन त्यांना पोहण्याचे प्रशिक्षण देत असतात. त्यातून संपूर्ण ढोलगरवाडी गावातील मुले आणि मुली सर्पशाळेतील साप हाताळण्याबरोबरच पाण्यात पोहण्याचं कौशल्य प्राप्त करत आहेत. सध्या वाढती उष्मा आणि अंगाची होणारी लाही लाही लक्षात घेता दुपारी 11 वाजल्यापासून गावातील 60 ते 70 मुले दुपारी 3-4 वाजेपर्यंत या बंधाऱ्यावरून उड्या मारून पाण्यात पोहण्याचा मनमुराद आनंद लुटत असतात. दुपारच्या सत्रात बालचमूंसह गावातील युवकही येथे पाण्यात उतरत असल्यानं बालचमूंचा उत्साह वाढतो आहे. उंच बंधाऱ्याच्या कटड्यावरून उडी मारताना अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे योग्य प्रशिक्षणाशिवाय पाण्यात उतरणे जिकरीचे होत आहे. तेव्हा पालक वर्गानेही याकडे लक्ष देणं गरजेचं आहे.